So hello everyone, welcome back to our YouTube channel. तर बऱ्याच दिवसानंतर आज मी ब्लॉग टाकते आहे, कारण थोडी धावपळ चालू होती, थोडं बिझी बिझी शेड्यूल होतं. माझी आजी म्हणजेच मम्मीची आई आम्हाला सोडून गेली कायमची. तसा मी शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केला होता. माझ्याकडे ती 2021ला, नाही, 22ला आली होती, तेव्हा मी तो व्हिडिओ काढला होता तिचा. छान राहिली होती. सो काही मेमोरीज आहेत तर त्या आठवतात. आणि काय नाही, लाईफ is on. आज आहे लक्ष्मीपूजन आणि आजपासून मला भाऊबीजेपर्यंत आहे सुट्टी. सो काय नाही, आता चालली आहे मी आणि भावार्थ खाली, कारण आम्हाला करायचं आहे, भावार्थला खायचं आहे बाहेर ब्रेकफास्ट. तर त्याला पेदवडा खायचा आहे I think, की डोसा खायचा आहे?
डोसा.
ओके, सो आम्ही चाललो आहे रसममध्ये, जे आमचं फेवरेट हॉटेल आहे एनी टाईम. सो आम्ही आता तिथे जाऊ आणि नाश्ता करू, त्यानंतर छोटी मोठी थोडीशी शॉपिंग करायची आहे. So stay tune guys. मला पार्किंगमधून स्कूटी काढता येत नाही, सो भावार्थ मला काढून देतो ना. पोरगा मोठा झाला माझा. मला तर टेन्शन नाही. काही दिवसांनी मी, काही दिवसांनी काय, आत्ताच मी
एकदम
डबल सीट बसू शकते.
अरे बस.
नको नको, उतर उतर उतर. ही गाडी हेवी आहे. प्लेजरवर डबल सीट घेऊ शकते, याच्यावर नाही. उतर, उतरा उतरा उतरा, चला. चांगला आहे ना?
आप बताओ वो कहाँ है, वो मुझे समझा दो.
तर इथे मी आणि भावार्थने मिळून छान आकाशकंदील आणि लायटिंग लावलेली आहे. सो यावर्षी आकाशकंदील आणि लायटिंग दोन्ही मी नवीन आणलं, कारण लास्ट इयरचे सगळे खराब झाले होते, सो फेकून दिलं होतं. आणि खूप प्रसन्न वातावरण वाटतं आहे. बाहेर पाऊस पडला होता, त्यामुळे लगेचच खाली जाता नाही आलं. अचानक दुपारपासून पाऊस सुरू झाला होता. सो पाऊस थांबल्यानंतर मग आम्ही खाली जाणार होतो.
तर आता आम्ही दोघे झालोय रेडी आणि भावार्थाने मस्त छान डेनिमचा शर्ट घातलाय जो तो मामाने घेतलाय आणि मी देखील मस्त अशी साडी वेअर केलेली आहे, जी मी आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलेली. सो फायनली आम्ही मस्त छान रेडी झालोय आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा. आणि काय नाही, पाऊस होता, आता थोडा कमी झालाय पाऊस. सगळे फटाके फोडतायत. आता आम्ही पण खाली जाणार आहोत आणि मस्त फटाके फोडणार आहोत.